जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथे जुन्या भांडणाच्या वादातून झालेल्या खुनातील मुख्य आरोपीला पारगाव कारखाना पोलीस स्टेशनने बेल्हा जेजुरी हायवे रोडलगत मौजे लोणी आंबेगाव या हद्दीतून ताब्यात घेतले असून सुनील मारुती पवार असे आरोपीचे नाव आहे. काही दिवसापूर्वी चाकूने वार करून पैलवान कैलास पवार याचा खून करण्यात आला होता. सदर खून नातेवाईक अक्षदा दीपक पवार हिच्या लग्नामध्ये फिर्यादी यांचे दाजी कैलास गुलाब पवार व सुनील मारुती पवार हे वरातीमध्ये नाचत असताना किरकोळ कारणाहून भांडण झाली होती. त्याचा राग मनात धरून यातील आरोपी सुनील पवार याने कैलास गुलाब पवार अडोतीस वर्ष राहणार निमगाव सावा तालुका जुन्नर जिल्हा पुणे यांच्या छातीत आणि पाठीत खांद्यावर चाकूने मारून जीवे ठार मारले होते. यातील दोन आरोपी प्रवीण मारुती पवार व मंगल मारुती पवार या दोघांना नारायणगाव पोलिसांनी अटक केली होती. तर मुख्य आरोपी सुनील पवार हा फरार होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी नेताजी गंधारे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत सदर आरोपी नामे सुनील मारुती पवार हा बेल्हा जेजुरी हायवे रोड लगत थांबून आहे अशी गोपनीय माहिती मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलंय. पोलिसांनी सुनील मारुती पवार राहणार केंदूर तालुका शिरूर जिल्हा पुणे यास पुढील कारवाईकरिता नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या पथकाने केली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, शिंगवे. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.